ऐकूया कोरोना वृत्तविशेष.
श्रोते हो नमस्कार. आजच्या कोरोना वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या कोरोना वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहात कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जनतेशी साधलेला संवाद आणि कोरोना प्रादुर्भावाविषयी केलेला उहापोह. श्रोते हो, दिल्ली, अहमदाबाद इथं कोरोनाचा वाढलेला प्रादुर्भाव आणि दिवाळीनंतर राज्यात कोरोनाच्या रुग्णसंख्येत झालेली वाढ या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काल जनतेशी संवाद साधला. राज्यात लॉकडाऊनचे निर्बंध शिथिल करण्यात आले असले तरी कोरोनाचं संकट टळलेलं नाही. आता पाश्चात्य देशांसह दिल्ली, अहमदाबाद आदी ठिकाणी कोरोनाची रुग्णसंख्या पुन्हा वाढत असून कोरोनाची लाट नव्हे तर सुनामी येण्याची भीती मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली आहे.
आज नाही म्हटलं तरी महाराष्ट्रामध्ये कोरोनावरती आपण एक थोडंफार नियंत्रण मिळवलेलं आहे. साहजिकच आहे, या नियंत्रणामध्ये जसं आपलं सहकार्य हे मिळालेलं आहे त्याचप्रमाणे माझे कुटुंब माझी जबाबदारी ही जी काय मोहीम आपण राज्यभर राबवली ती राबवताना आशा, अंगणवाडी सेविका, आरोग्य कर्मचारी, पोलीस, महसूल यंत्रणा आणि काही स्वयंसेवी संस्था यांनी अफाट काम केलेले आहे. तुम्ही सहकार्य करता आहात म्हणून आपण ही लाट किंबहुना तो जो आकडा फुगत चालला होता तो खाली जरूर आणला. पण खरंच तुमचं मी कौतुक करत असताना काही गोष्टींवरती मी आपल्यावरती नाराज आहे, जरूर आहे, तेही मला प्रांजळपणाने सांगितलं पाहिजे. कारण मी जिथे जिथे बघतो अनेक जण मास्क घालतायत, जरूर घालतायत, पण बरेच जण मास्क न घालता सुद्धा फिरतायत, गर्दी करतायत. अनावश्यक गर्दी टाळली गेली पाहिजे. मी मागेही बोललो होतो की दिवाळीनंतर आपल्याला आता अधिक काळजी घ्यावी लागेल, कारण गर्दी वाढलेली आहे. गर्दी वाढलेली आहे याचा अर्थ तुम्ही कोणी असं समजू नका की करोनाचं संकट नाहीसं झालेलं आहे, अजिबात नाही आहे. उलटं मी तर म्हणेन इतर काही देशात बघितलं, पाश्चिमात्य देशामध्ये करोनाची लाट अधिक गांभीर्याने आता तिकडे घेतली गेलेली आहे. अनेक ठिकाणी लॉकडाऊन केलेलं आहे. दिल्लीमध्ये सुद्धा दुसरी तिसरी लाट आलेली आहे. बऱ्याच ठिकाणी रात्रीचा कर्फ्यू म्हणजे अहमदाबादमध्ये रात्रीची संचारबंदी लागू केलेली आहे. आणि जी दुसरी तिसरी लाट येते आहे ही लाट जर पहिल्या लाटेची तुलना केली तर नुसती लाट नाही तर सुनामी आहे की काय अशी भीती वाटते. आपल्याकडे आरोग्य व्यवस्था, आरोग्य यंत्रणा सज्ज आहे. अगदी रुग्णशय्या आहेत, डॉक्टर्स आहेत, आरोग्य कर्मचारी आहेत, महसूल यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा आहे. पण किती त्यांना राबवायचं आपण, किती त्यांच्यावरती ताण तणाव टाकायचा. गेले 8-1 महिने सतत ते हे दिवसरात्र काम करतायत, अहोरात्र मेहनत करतायत.
त्या यंत्रणेला सुद्धा ते असं नाही म्हणत की आता बस झालं बाबा, थकलो, बोलूच शकत नाही, कारण ही सेवा करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. पण त्यांचं ते कर्तव्य असलं तर त्यांना सहकार्य करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांच्यावरचा ताणतणाव कमी करणं किंबहुना ताणतणाव वाढू नये याची दक्षता घेणं हे आपलं काम आहे. आणि म्हणून कृपा करून असं समजू नका की सगळं काही आता उघड झालेलं आहे, उघडं केलेलं आहे म्हणजे करोना गेलेला आहे. गर्दी झाली तर करोना मरणार नाही, तर करोना वाढणार आहे. आजपर्यंत हे सिद्ध झालेले आहे की ज्येष्ठ नागरिकांना आणि ज्यांना सहव्याधी आहेत त्या नागरिकांना करोना हा घातक दुष्परिणाम करतो. म्हणजे विचार करा, ज्यांना आपण जपून घरी ठेवलेलं आहे त्यांना जर त्यांच्या घरच्याच तरुणांकडनं लागण झाली तर काय होईल. आजसुद्धा लस हाताशी आलेली नाहीये. डिसेंबरमध्ये येईल का, जानेवारीत येईल का, फेब्रुवारीत येईल का, मार्चमध्ये येईल का? भले ठीक आहे, डिसेंबरमध्ये आली. महाराष्ट्रामध्ये साधारणतः 12-12.5 कोटी जनता आहे. बहुतेकांची जे काही डोस आहेत ते पहिला एक डोस आणि थोड्या दिवसानंतर बूस्टर डोस, म्हणजे 12 एके 12, 12 दुणे 24, 12.5 असेल तर 12.5 दुणे 25, 24-25 कोटी जनतेला हे आपल्याला लसीकरण करावं लागणार आहे. तो शेवटचा 24 कोटी किंवा 25 कोटी डोस देईपर्यंत किती काळ जाईल हे सगळं अजूनही अधांतरी आहे, काही हातामध्ये नाही आहे. औषधं तर नाहीच आहेत. मग तीच एक त्रिसूत्री आहे, मास्क घाला, 2 हात अंतर ठेवा आणि हात धुत राहा. ही तीनच उपाय आहेत, ते फार महत्त्वाचे आहेत. तर नवीन एक गोष्ट लक्षात येते, ते म्हणजे कोविड होऊन गेल्यानंतरचे त्याचे दुष्परिणाम. मग ते मेंदूवरती होत आहेत, फुफ्फुसावरती होत आहेत, किडनीवरती होत आहेत, पोटावरती होत आहेत. कशासाठी आपण ही विषाची परीक्षा घ्यायची, का आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं? आणि म्हणून अत्यंत मनापासून सांगतोय की अनावश्यक ठिकाणी जाऊ नका, आवश्यक नसेल तर घराबाहेर पडू नका आणि लक्षणं दिसली तर ताबडतोबीने स्वतःवरती उपचार करून घ्या, किंबहुना चाचणी जरूर करून घ्या. हे मी तळमळीने सांगतोय आपल्याला. अजूनही वेळ गेलेली नाही आणि पुन्हा वेळ येणार नाही अशी खात्री मला आहे. एकदा का महाराष्ट्राने काही करायचं ठरवलं का महाराष्ट्र करून दाखवल्याशिवाय राहत नाही. हा आजपर्यंतचा इतिहास आहे आणि तोच इतिहास, त्याच इतिहासाची पुनरावृत्ती आपल्याला या करोनाबरोबरच्या लढाईमध्ये सुद्धा करायची आहे. एका वळणावरती आपण उभे आहोत. या वळणावरती कोणत्या दिशेला जायचं ते आपल्याला ठरवावं लागेल. पुन्हा लॉकडाऊनच्या दिशेने जायचं का? म्हणून मला असं वाटतं की स्वतःहून ह्या कोरोनापासून 2 नव्हे 4 हात जितके हात लांब राहता येईल तेवढा प्रयत्न आपण केला पाहिजे. गर्दी टाळा, अनावश्यक ठिकाणी जाणं टाळा. जर घराबाहेर पडलात तर मास्क लावणं अजिबात विसरू नका. हात धुत राहा आणि एकमेकापासून अंतर ठेवा. हीच आपल्याला या व्हायरसपासून लांब ठेवू शकते.
प्रत्येक गोष्ट नियम करून होत नाही, लोकांनी स्वतः शिस्त पाळली तर प्रश्न नक्की सुटतील असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी आवर्जून नमूद केलं. राज्यातल्या जनतेकडून कोरोनाविषयी गांभीर्य दिसत नाही अशी नाराजी मुख्यमंत्र्यांनी यावेळी बोलून दाखवली.
या काळात जनतेकडून कोणत्या चुका होत आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी अशी नाराजी का व्यक्त केली याबाबत राज्याचे आरोग्य सर्वेक्षण अधिकारी डॉक्टर प्रदीप आवटे यांनी मत मांडलं.
ऑक्टोबर महिन्याच्या साधारण मध्यापासून आपण राज्यामध्ये करोनाचे रुग्ण दिवसागणिक कमी होताना पाहतो आहोत आणि त्यानंतर आलेला हिवाळा, दसरा, दिवाळी हे सण आणि त्यासोबतच आपले एकूणच सामाजिक आर्थिक जनजीवन पुन्हा पूर्वपदावर आणण्याकरता जे प्रयत्न शासकीय पातळीवर होत आहेत त्याच्या अनुषंगानं आपण अनलॉकच्या एका फेजमध्ये प्रवेश करत आहोत आणि त्यानिमित्तानं आपलं जनजीवन पुन्हा एकदा सुरळीतपणे सुरू होताना आपण पाहतो आहोत. पण हे सुरू होताना पाहत असताना करोनाचे रुग्ण हे कमी झालेले आहेत, परंतु करोना हा पूर्णपणे संपलेला नाही. आणि काल माननीय मुख्यमंत्र्यांनी बोलताना नेमकी याचीच जाणीव आपणा सगळ्यांना करून दिलेली आहे की करोनाचे रुग्ण केवळ कमी झालेले आहेत, तो पूर्णपणे नाहीसा झालेला नाही. त्यामुळं आपलं सामाजिक आर्थिक जनजीवन सुरळीत करत असताना आपल्या वागण्यामध्ये आपल्याला करोनासोबत जगायचं आहे याची जाणीव ही अत्यंत सुस्पष्टपणे अधोरेखित झाली पाहिजे, दिसली पाहिजे, हे माननीय मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. आणि ते अगदी रास्त आहे, कारण आपण पाहतो आहोत की जगभरामध्ये युरोपमधल्या इंग्लंड, स्पेन, बेल्जियम, फ्रान्स अशा देशांच्या मध्ये, त्याबरोबरच आपल्याकडं भारतामध्ये दिल्लीमध्ये आपण दुसरी लाट येताना पाहतो आहोत. तिथं रुग्णसंख्या पुन्हा एकदा वाढलेली आहे, ती पहिल्या लाटेपेक्षा पण अधिक असताना आपण पाहतो आहोत. आणि त्या स्टेस मागचा शहाणा या साध्या म्हणीनुसार आपल्याला सुद्धा योग्य ती काळजी घेण्याची गरज आहे. तर मुळामध्ये एक गोष्ट आहे की आपले सारे व्यवहार सुरळीत झाले, म्हणजे आपण शाळा उघडू पाहतो आहोत, आपण मंदिरं उघडली, आपले सगळ्या आस्थापना, सगळे कार्यालय, सगळे कारखाने, उद्योगधंदे सुरू होत आहेत. हे करत असताना आपण जेव्हा बाहेर पडणार आहोत तेव्हा जे करोनाच्या प्रतिबंध नियंत्रणाकरता जे हे करा आणि हे करू नका असे जे संदेश आपल्याला दिले गेलेले आहेत ते संदेश आपण अत्यंत काटेकोरपणे पाळण्याची गरज आहे. म्हणजे आपण जेव्हा जेव्हा गर्दीमध्ये असू, जेव्हा जेव्हा चार लोकांच्या मध्ये असू, तेव्हा तेव्हा आपल्या नाकातोंडावर व्यवस्थित मास्क असायला हवा. आपला हात वारंवार धुण्याची सवय आपल्याला असली पाहिजे. याच्यामध्ये महत्वाची गोष्ट ही आहे की आपल्यापैकी अनेकांना धूम्रपानाची सवय आहे, म्हणजे तंबाखू असेल, गुटखा असेल, खैनी असेल किंवा बिडी सिगारेट ओढणं असेल, या सगळ्या गोष्टी आपण पब्लिक प्लेसेसमध्ये, सार्वजनिक ठिकाणी करणं टाळलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी जर आपण सांभाळल्या तर आपलं सामाजिक आर्थिक जनजीवन सुरळीतपणे पार पाडून देखील आपल्याला करोनाची दुसरी लाट येण्यापासून रोखता येऊ शकते, किंवा जरी काही वाढ झाली तरी ती खूप कमालीची वाढ असणार नाही, जी आपण सहजपणे हाताळू शकतो एवढीच ती असेल याची खात्री आपल्याला करता येते. परंतु त्याकरता आपल्याला या सगळ्या गोष्टी सांभाळण्याची गरज आहे. मग तुम्ही मंदिरामध्ये जा, तुम्ही शाळेमध्ये जा, कुठेही जाल तिथं गर्दी होणार नाही याची काळजी घेणं, त्या ठिकाणी दोन व्यक्तींमध्ये 2 मीटरचं व्यवस्थित अंतर राखणं, आपले जे नेहमी स्पर्श होणारे पृष्ठभाग आहेत ते सगळ्या ठिकाणी, ते अगदी मंदिरामध्ये असतील, शाळेमध्ये असतील, कार्यालयामध्ये असतील, ते वारंवार पुसणं, आपले हात पुन्हा पुन्हा साध्या साबणाने आणि पाण्याने स्वच्छ धुणं, या सगळ्या गोष्टी आपण पाळण्याची गरज आहे. या सगळ्यामध्ये महत्वाची गोष्ट काय आहे की ज्याला आपण म्हणतो की सुपर स्प्रेडर्स, याचा अर्थ असा की ज्या लोकांचा सामाजिक संपर्क खूप जास्त आहे तर त्या लोकांनी अधिक काळजी घेण्याची गरज आहे. म्हणजे अनेकदा भाजी विक्रेते, हॉटेलवाले किंवा अत्यावश्यक सेवा पुरवणारे कर्मचारी, त्या लोकांचा अनेकांशी संबंध रोज येतो आणि त्यामुळे जर त्यांना सर्दी खोकला ताप आला तर त्यांच्या वाटे हा आजार वेगाने पसरू शकतो. आणि म्हणून असे जे सुपर स्प्रेडर लोक आहेत त्यांनी खबरदारी घेणं की आपला हा आजार नाही ना, आणि ज्या क्षणी अशी शंका येते किंवा लक्षणं असतात तेव्हा लक्षणं मावळेपर्यंत आपण घरी थांबणं किंवा भरती होणं, वैद्यकीय सल्ला घेणं हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
श्रोते हो, राज्यातल्या जनतेनं या काळात मोठं सहकार्य केलं, नियमांचं पालन केलं, संयम दाखवला, याबाबत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जनतेचं कौतुक केलं. कोरोनानंतर काही रुग्णांना श्वसन संस्था, पोट, किडनीचे त्रास होत आहेत. हे सर्व टाळायचं असेल तर कोरोनाला स्वतःपासून दूर ठेवा, गर्दीत जाणं टाळा, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. मुख्यमंत्र्यांना यातून काय सांगायचं आहे याविषयी राज्याच्या वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन महासंचालनालयाचे अध्यक्ष डॉक्टर तात्याराव लहाने यांनी मनोगत मांडलं.
आपल्याकडे सध्या कोविड-19 या आजाराचे सध्या एपिडेमिक आणि पॅन्डेमिक सुरू आहे. या आजाराचे आजार झाल्यानंतर दुष्परिणाम आहेत ते शरीरावर होताना दिसत आहेत आणि हे जे दुष्परिणाम आहेत त्याला आपण कोविड-19 सिंड्रोम असं आपण म्हणतो. तर यामध्ये फुफ्फुसाचे आजार जरी आपण बरे झालो तरी फुफ्फुसाचे आजार राहतात, त्याचबरोबर हृदयाचे आजार होतात, त्याचबरोबर अतिशय थकवा म्हणजे अशक्तपणा जाणवायला सुरू होतो, बऱ्याच जणांना मानसिक आजार होताना दिसत आहे, त्याचबरोबर बऱ्याच जणांची प्रतिकारशक्ती कमी होताना दिसत आहे, त्याचबरोबर डोके दुखणे किंवा चक्कर येणे, स्नायू दुखणे, सांधे दुखणे अशा प्रकारचे आजार कोविड-19 नंतर होताना दिसत आहेत. याचाच अर्थ असा आहे की कोविड-19 या आजारातून आपण बरे झालो तरीही ते आपण पूर्णतः बरे होत नाही आणि त्यानंतर कोविड नंतरही आपल्या शरीरातले अवयव जे आहेत या अवयवाला हे आजार राहतातच आणि हे आजार राहत असल्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण कोविड आजार होऊ नये याच्यासाठी काळजी घेणं महत्त्वाचे आहे. आणि कोविड आजार जर झाला नाही तर कोविड आणि त्याच्यानंतर होणारे कोविड सिंड्रोम या सर्वच गोष्टीपासून आपण मुक्त राहू. आणि त्यासाठी आपण खूप चांगला विचार असा केला पाहिजे की मास्क घातले पाहिजे आणि सार्वजनिक ठिकाणी नाही तर आपण जेवत असताना देखील सगळ्यांनी एकत्र मास्क काढले नाही पाहिजे, चहा पिताना काढले नाही पाहिजे. त्यानंतर आपल्या नाकाला आणि तोंडाला हात लावण्यापूर्वी आपला हात स्वच्छ धुतलाच पाहिजे आणि अंतर पाळलं पाहिजे. हे केल्याने कोविड सिंड्रोम जो आहे पुन्हा होणारा त्रास हा किती दिवस राहील आज कुठल्याही वैज्ञानिकांना माहित नाही आहे आणि म्हणून आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. मग यासाठी आपण काय केलं पाहिजे, कोविड मधून बरे झाल्यानंतर हळूहळू व्यायाम करायला सुरू केलं पाहिजे, कारण आपल्या फुफ्फुसाची जी कॅपॅसिटी आहे ती पुन्हा बिल्डअप होणं गरजेचं आहे आणि ती होण्यासाठी आपण हळूहळू व्यायाम करणं गरजेचं आहे. आपण बऱ्याच वेळेस पाहत आहोत की आपला मानसिक थकवा जाणवत आहे, आपली स्मरणशक्ती कमी होत आहे आणि त्यामुळे मानसिक थकवा आणि स्मरणशक्ती हे होत असल्यामुळे आपली स्मरणशक्ती पुन्हा आपण काही हे करून चांगली करता येईल का याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण काय करतो की एकदा हा आजार संपला की लगेच उठून आपण कामाला सुरू करतो. आपण तसं न करता आपण आपलं जे काम आहे हळूहळू सुरू करावं आणि हळूहळू काम सुरू केल्यामुळे आपल्या पुढच्या ज्या अडचणी आहेत या अडचणी येणार नाहीत. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण जेव्हा घरी जातो त्याच्यानंतरही आपल्याला काही चिन्ह लक्षणे दिसतात, जसं की एकदम थकवा जाणवणे, जसं की डोकेदुखी. तर अशा वेळेस आपण आपले जे जुने फिजिशियन आहेत त्यांच्या संपर्कात राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण आजारातून उठलो आहोत, आजारामध्ये ज्यांना व्हेंटिलेटर लागला होता अशा लोकांना पुन्हा जास्तीचा त्रास होऊ शकतो आणि म्हणून व्हेंटिलेटर ज्यांना लागला होता अशा सर्वांनी आपल्या फुफ्फुसाची काळजी घेणं गरजेचं आहे आणि अशा वेळेस त्यांनी दुसऱ्याची मदत घ्यावी. आणि यासाठी हा जो कोविड आजार आहे या कोविड आजारामध्ये होणारे परिणाम हे बरेच दिवस राहत आहेत आणि बरेच दिवस राहत असल्यामुळे आपण सर्वांनी खूप काळजी घेतली पाहिजे की कोविड आजार होऊ नये. ज्यांना अतिशय माइल्ड स्वरूपाचा आजार झाला होता अशा रुग्णांनाही कोविड नंतर कोविड सिंड्रोम होताना दिसत आहे आणि त्यामुळे हा माइल्ड, मॉडरेट किंवा सिव्हिअर कुठल्याही स्वरूपाचा आजार झाला तर यानंतरचे दुष्परिणाम हे त्याच्या शरीरावर, अवयवावर होत असतात आणि त्यासाठी आपण जर स्वतः काळजीपूर्वक मास्क घातला आणि व्यवस्थित पालन केलं तर हा आजार आपला होत नाही.
श्रोतेहो, राज्यात कोरोनाची दुसरी लाट येण्याची शक्यता तज्ज्ञांकडून व्यक्त होत आहे. ही लाट पहिल्या लाटेपेक्षा भयानक असू शकते असंही म्हटलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीनं गर्दी न करण्याचं आवाहन केलं आहे. मुखपट्टी म्हणजेच मास्कचा वापर, अंतर नियमांचं पालन आणि नियमित हात धुणं ही त्रिसूत्रीच आपल्याला कोरोनापासून वाचवू शकते. या त्रिसूत्रीचं जनतेनं काटेकोरपणे पालन करावं असं आवाहनही मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या निमित्तानं केलं आहे. श्रोतेहो, याबरोबरच आजचा कोरोना वृत्त विशेष कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कोळवेकर, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन आणि समन्वय सुवर्णा बेडेकर आणि नंदिनी मथुरे, निवेदन विकास यादव.